Radio City.
Radio City 91.1 FM तुम्ही ट्यून केले. RJ Sumit तुमच्यासोबत आहे. म्हणजे रुपाली आणि सीमा या दोघी ॲक्च्युली बहिणी बहिणी आहेत आणि या रुपालीला विश करण्यासाठी साखरे यांनी मला सांगितलं की पुष्पा, प्रतिभा, उषा, आशा, प्रमिला, मीना, सारिका, मनीषा, अमृता, सुनीता, कृतिका, साखरे ग्रुप आणि टेकाळे परिवार एवढ्या सगळ्यांच्याकडनं रुपालीला बर्थडे विश करा. आणि सीमाचा जो बर्थडे आहे तर शुभेच्छुक आहेत तर दिवटे, गांधी, शेलार, SP Sakhare group. म्हणजे मला असं वाटतं की आता अजून एक चार नावं ॲड केली तर अख्खा जिल्हा म्हणजे त्या दोघींना विश करतोय असं झालं बोललं तरी काही हरकत नाही. <laughs> आपल्याकडून सुद्धा, रेडिओ सिटीकडून सुद्धा आणि पुणेकरांकडून सुद्धा रुपाली आणि सीमा तुम्हा दोघींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ऐकत राहा रेडिओ सिटी 91.1 FM. Sumit तुमच्यासोबत आहे.
मिळो आनंद जसा सुगंध होऊन धुंद पसरावा, पाऊस धारा तसा होण्यारा प्रीत जरा हा बरसावा, मन प्रफुल्लित होऊन नित नित गाऊन गीत हर्षावा, सौख्या संगे जीवन रंगे हे सतरंगी रंगावा, जन्मदिवस हा आनंदाचा देऊया सदिच्छा, जन्मदिवस हा आनंदाचा देऊया सदिच्छा, सुख समृद्धी हो वृद्धी हीच आमची इच्छा, सुख समृद्धी हो वृद्धी हीच आमची इच्छा, वाढदिवसाच्या.